लाखो माणसांचं आयुष्य एका क्षणात संपवणारी अणुबॉम्बची टेक्नॉलॉजी अमेरिकेकडे आहे, पण करोडो माणसांचं आयुष्य वाढवणारं जगण्याचं आयुर्वेदिक science फक्त माझ्या भारतात आहे. थंडीच्या दिवसात आमची आजी अशी गरमागरम नाचणीच्या भाकरीला हे भिरंड्याल म्हणजे कोकम बटर लावून खायची. तिच्या चिरतरुण असण्यामागचं science आज आपण समजून घेऊयात.
उन्हाळ्यात कोकमं फोडून त्याची आंब सोलं करताना बिया मात्र राख लावून उन्हात सुकवून ठेवल्या होत्या. त्या बिया झोडपून आतले गर काढून घेतले, ते पाण्यात धुवून मग टोपात गरम केले. दगडी घाटण्यात कुटून त्यांची बारीक भुकटी केली. चुलीवरच्या टोपातल्या पाण्यात बियांची भुकटी टाकली. ती चांगली उकळायला लागली तसा काही वेळात पाण्यावर तेलाचा तवंग दिसू लागला. हेच कोकमचं तेल. ते रूम टेम्परेचरला थंड झालं की बटर बनतं.
पूर्वजांनी भलेही आपल्यासाठी खूप पैसा ठेवला नसेल, पण हे लाख मोलाचं जगण्याचं विज्ञान दिलं. ते जर आपण शिकलो तर भविष्यात आपल्या इतकं श्रीमंत कोणीही नसेल.